बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
फिल्म तर खरं तर म्हणजे प्रत्येक काम हे स्पेशलच आहे, म्हणजे माझ्यासाठी काय, रुचासाठी काय, प्रत्येक ॲक्टरसाठी. सो पहिल्यांदा जेव्हा गोष्ट ऐकवली त्यावेळेला आम्ही जेव्हा पुण्यात वाडेश्वर आहे तर वाडेश्वरच्या गल्लीत आम्ही भेटलो होतो, तर ती अख्ख्या गल्लीत आम्ही चालेपर्यंत त्यांनी मला गोष्ट ऐकवली, कॅरेक्टर सांगितलं. सो आणि गल्ली जेव्हा संपली त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की आपण हे करूयात, कारण मला हे आवडलं, कारण ते इतकं साधं आणि छान आहे. ते आपल्याला म्हणजे दरवेळेला असे रोल असतील असं नसतं की दरवेळेला काहीतरी फिल्ममध्ये काहीतरी मोठं घडतच असतं, काहीतरी मोठं गिमिक असतं किंवा काहीतरी स्टोरीमध्ये ट्विस्ट यायला पाहिजे किंवा काहीतरी घडलं पाहिजे. सो या फिल्ममध्ये असं मोठं काहीच घडत नाही खरं तर. म्हणजे आपल्या शेजारच्या घरात लग्न चालू आहे तर आपण खिडकीतनं जेवढं बघतो तेवढीच ही फिल्म आहे असं मला वाटतं.
हा, म्हणजे तुमच्या आमच्या घरातला जो साधेपणा आहे, स्लाइस ऑफ लाईफ,
म्हणजे त्यातनं आपण स्लाइस एक, हां म्हणजे तेवढं साधं आहे. आणि प्रत्येक जोडपं जे आता सध्या लग्न करते ते प्री वेडिंग फिल्म हे करतच आहे, ते एक कंपल्शनचा भाग झाला आहे. आणि ते वेडिंग प्लॅनर जे आहेत त्यांच्या पॅकेजमध्येच असते की एक तुमची फिल्म असणार दहा मिनिटाची, त्यात इंटरव्ह्यूज असतील, तुमचे काही सीन्स असतील.
तर त्या वेडिंगच्या फिल्मच्या मागे जे होतं ते आपल्या फिल्ममध्ये दिसेल.
हां म्हणजे ते, आणि प्रत्येकाला काहीतरी वेगळं करायचं असतं की नाही नाही आपलं सेम नसेल ना, काहीतरी वेगळं आपण करूयात. पण असं म्हणून सगळे सेमच करतात, त्याच्याशिवाय वेगळं काही घडत नाही. सगळ्यांना त्या शाहरुख खान व्हायचंच असतं, प्रत्येकीला काजोल व्हायचंच असतं. <laughs> सो तसं आहे.
अं, माझं खूप हो माझं कास्टिंग, सो मला
तर तुझं कास्टिंग कसं झालं? कारण ते फार इंटरेस्टिंग, कारण त्यावेळी डॉक्टर शोधत होते आणि डॉक्टर्स मिळाले.
डॉक्टरच मिळाले.
आणि गंमत अशी की मला सरांचा फोन आला. अं, आधी मी एक तिग्मांशू धुलियांची वेबसिरीज करत होते, तर आम्हा दोघांची वेळ जुळली नाही, मध्ये दीड महिना गेला. सो मला वाटलं कास्टिंग झालं असेल आणि फोन आला की अच्छा तू अ, सध्या कुठे आहेस? म्हटलं सर मी ट्रॅव्हल करते. अच्छा मुंबईतून पुण्याला चालली की पुण्यातून मुंबईला चाललीस? म्हटलं सर मी ॲम्स्टरडॅमहून पॅरिसला चालली. तर ते हसले, ते म्हणाले अगं मी काय मुंबई पुणे म्हणतं कधी येतेस? म्हटलं उद्या पॅरिसहून फ्लाईट आहे, भेटशील का? म्हटलं हो सर. आणि अठरा तारखेला आपण भेटूचं ठरलं. आम्ही भेटलो, मी सर आणि माधवीताई आम्ही भेटलो. सरांनी नरेशन दिलं आणि सगळं ऐकलं, मज्जा आली. आणि मग मी म्हणाले सर पण मला ना काही प्रश्न आहेत. म्हणजे सर नेहमी म्हणजे ही खूप प्रश्न विचारते अशी माझी एक इमेज आहे. आणि मग आमचे ते प्रश्न बोलून झाल्यावरती मला माहिती नव्हतं त्यांच्या डोक्यात परी मिळालेली, पण मग मुक्ता आली. मुक्तानी हा म्हणजे छान आहे टाईप्स त्यांचं काहीतरी झालं. नंतर कळलं की मुक्तानी म्हटलं अच्छा म्हणजे स्थळ निश्चित झालं तुमचं वगैरे असं. मग ह्याच्यावर लुक टेस्ट वगैरे झाली आणि ऑल this while मला वाटलेलं की माझं ऑडिशन चाललंय, पण सरांच्या डोक्यात परी मिळाली होती.
अच्छा, शूटिंग दरम्यानचा असा कुठला अगदी मेमोरेबल इन्सिडेन्स किंवा काही असा सीन, म्हणजे तुम्ही दोघांनी एकमेकांची टांग खेचली किंवा असं काही झालेलं, असं काहीतरी fun moment?
So so actually जेव्हा प्री वेडिंग म्हणजे फिल्ममध्ये प्री वेडिंगचा जो पार्ट आहे तो तसा कमी आहे, म्हणजे तसं बघायला गेलं तर. पण ते ज्या वेळेला शूट करायचं होतं त्यावेळेला आम्ही एक्सायटेड होतो की आपल्याला ते करायला मिळेल कधीतरी.
हो, कारण शिवराज आणि रुचा ते नाही करणार जे परी आणि प्रकाश करत होते.
की हां, मग ऍक्टर म्हणून ते एक आपल्याला बरं आहे की आपल्याला जे खऱ्या आयुष्यात नाही करतायत ते आपल्याला स्क्रीनवरती ट्राय करून बघता येतं. सो प्री वेडिंग आम्ही खरं खरं एक केलं. आम्ही त्या धबधब्याच्या इथे जाऊन आम्ही फार म्हणजे मैंने प्यार कियाची स्टेप करत, मी दगड फोडत, ही मागून साडीत येऊन माझा घाम टिपणं वगैरे असं, म्हणजे ते करताना आम्हाला इतकं ऑकवर्डही वाटत होतं आणि आम्ही खूप हसत होतो आणि सगळेच आम्ही
हो हो मी बनियान घालून शर्ट वगैरे कमरेभोवती बांधून आम्ही आणि इतके हसत होतो आम्ही, म्हणजे टेकच्या मध्ये अगदी सिन्सिअरली मी त्याचा घाम वगैरे शिफॉनच्या साडीनी पुसते वगैरे, आणि टेकच्या मध्ये आम्ही जे फुटायचो इतके.
आणि ते सगळं चालू म्हणजे अख्खच म्हणजे ते युनिटच, म्हणजे कॅमेरामन हसतायत, सगळे भाऊ हसतायत, मुक्ताताई हसते, म्हणजे सगळेच असे थ्रिल्ड होते त्या एका पर्टिक्युलर सीनच्या वेळेला.
अजून एक मी सांगेन.
हा
सो एक सीन होता ज्यात शिवराजने उचलायचं आहे मला, तर त्याला आधीच सांगितलं शिवराज तुला उचलायचं आहे जमेल ना वगैरे, हो हो जमेल म्हणे.
हा,
तर मी दरवेळी रिहर्सल असो काही असो मी खायला लागले की ए खाऊ नको गं, ए मला उचलायचं तुला.
कारण शेवटी मला वजन उचलायचंय असं एक झालं.
<laughs> त्यांनी एक सिरीज बनवलेली माझ्या खाण्यावर, त्यामुळे.
पण
<laughs>
अच्छा, म्हणजे शो पिक्चरमध्ये एवढे सगळे कलाकार आहेत, थिएटरमधले आहेत, स्क्रीनमधले आहेत, टीव्ही मधले आहेत, तर कोण सगळ्यात जास्त मजेशीर होता आणि सगळ्यात जास्त सिरियस कोण असायचं सेट?
नाही, प्रत्येकाचा आपला फ्लेवर होता, असा एक पिनपॉईंट नाही करू शकत.
नाही नाही, आणि आम्हाला जे सिरियस वाटायचे ते अजिबातच सिरियस नव्हते.
ते सिरियस.
म्हणजे आता शिवाजी सर असतील, अलकाताई असतील, आम्ही आम्हाला वाटायचं की त्यांना म्हणजे असं आपण जरा घाबरून राहू कारण ते आपल्यावर चिडतील वगैरे कधी, पण ते इतके असे निवांत असे जोक बीक मारायचे आणि आम्हाला असं त्यांनीच कम्फर्टेबल करून टाकलं होतं त्यांच्याबरोबर काम करताना.
शिवाजी काका केवढे गोड आहेत बापरे, म्हणजे हो.
आणि संकर्षणचं तर बोलायलाच नको, म्हणजे त्यांनी इतकं,
संकर्षण एकदा बोलायला लागला की त्याला थांबवावं लागतं. <laughs> त्यामुळे पूर्ण.
आणि त्याच्यामुळे म्हणजे सगळे प्रत्येक ऍक्टरनी आपापली काय म्हणतात मजेची बाजू या फिल्ममध्ये सगळ्यांनी आणली.
पण तुम्ही आता ट्रेलर पाहिलं, तुम्हाला ट्रेलरची एनर्जी जाणवली असेल ना, सेटवर हीच एनर्जी होती, ती I think translate झाली आहे त्या ट्रेलरमध्ये.
हम्म येस,
आमचं बारा एप्रिलला लग्न आहे, आमच्या वेडिंगचा शिनेमा येतोय, त्यामुळे आमच्या लग्नाला नक्की यायचं.
लग्न आहे,
हं.
सो या.
<laughs> आमचं गाणं आहे ना, मामाच्या लग्नाला नक्की यायचं. हा आमचा मामा आणि मामी.
आणि मी तो मामा मामी, नक्की या.